हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं इव्हीएम मशीनच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एसटी स्टँड परिसरात जोरदार निदर्शनं करण्यात आली. ईव्हीएम हटाव, देश बचाव, संविधान बचाव अशा घोषणांनी आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. याबाबतचं निवेदन हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे यांना देण्यात आलंय. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं इव्हीएम मशीनच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. जगातील अनेक प्रगत देशात मतपत्रिकेद्वारे निवडणुका होतात, मात्र आपल्या देशातच ईव्हीएम मशीनचा वापर करून भूलभुलैया करण्याचं काम मोदी सरकार करतंय. ईव्हीएम मशीन न वापरता बॅलेट पेपरवर निवडणूक झाल्यास कोण किती सरस आहे ते प्रत्यक्षात दिसून येईल. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका ईव्हीएम मशीन न वापरता बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी मागणी वंचित आघाडीचे जिल्हा महासचिव सिद्धार्थ कांबळे यांनी केली आहे. तर ईव्हीएमच्या विरोधात पक्षाध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर तीव्र आंदोलन उभारण्यात येणार असल्याचं शहराध्यक्ष संदीप हसुरे म्हणाले. या निदर्शनात शहर उपाध्यक्ष धनपाल कांबळे, विलास कांबळे, हुपरी शहराध्यक्ष पांडुरंग माणकापुरे, भिकाजी कांबळे, दीपक कांबळे, भिकाजी मृदुंगे, विशाल कांबळे, प्रशांत कांबळे, लक्ष्मण पुजारी, माया कांबळे, वंदना कांबळे, लता कांबळे, सुनीता समुद्रे, कमल कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.